नमस्कार. चाखा चांगल्या योग्य सुंदर गुणाचा सागर, सुंदर सुंदर जीवन बनवा सुंदर. चांगल्या बोलींनी, चांगल्या वागण्यांनी, चांगल्या वर्तनांनी जीवन बनवा सुंदर, चांगल्या आचरणांनी. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन सुंदर बनवण्यासाठी तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं राहणं, तुमचं वर्तन करणं, आचरण करणं हे चांगलं असणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून जीवन सुंदर तेव्हाच होतं जेव्हा तुमचे आचरण चांगलं असेल, तुमचे विचार चांगले असतील, तुमचं मन सुंदर असेल आणि तुमचं सर्व काही व्यवस्थित असेल, पद्धतशीर असेल, तेव्हा जीवन सुंदर होतं आणि सुंदर बनतं. म्हणून कोणाचाही अनादर करू नका, कोणाचाही अपमान करू नका, कोणाच्याही स्थितीवर परिस्थितीवर हसू नका, तसेच कोणाच्याही प्रॉपर्टीवर संपत्तीवर वाईट नजर ठेवू नका आणि तुमची भावना चांगली ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा, जास्त अहंकार करू नका, जास्त मोठेपणा करू नका, तसेच प्रामाणिकता ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा आणि चांगल्या गोष्टींची सवय लावा, सवय लावा. लाचार, दुर्बल, अशक्त, कमजोर, अत्यंतिक गरीब माणसावर तुम्ही हसू नका, त्याची टिंगल उडू नका. दुसऱ्यांच्या आत्यंतिक बिकट परिस्थितीवर स्थितीवर तुम्ही हसू नका, त्याची मजा करू नका, कारण तशी वेळ आपल्याला सुद्धा येते, तशी परिस्थिती आपल्याला सुद्धा येते. तुम्ही तुम्हाला वाटेल की मी मजेत आहे, मला कशाची कमी नाही, मला खूप संपत्ती आहे, खूप प्रॉपर्टी आहे, मला कशाची कमी असं म्हणसाल आणि दुसऱ्याचा अनादर करसाल, दुसऱ्याचा अपमान करसाल, दुसऱ्याच्या परिस्थितीवर स्थितीवर हसाल, दुसऱ्याला दुसऱ्याची टिंगल टवाळी करसाल आणि दुसऱ्याला चिडवसाल. परंतु वेळ ही चुकून येत नसते आणि केव्हा संकट येईल, केव्हा कशी परिस्थिती येईल, किंवा कोणती स्थिती येईल हे सांगता येत नाही. म्हणून तशी परिस्थिती तुमच्यासुद्धा येण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगलं वर्तन करा, चांगलं आचरण करा. कारण चांगलं आचरण केलं तर चांगलं आचरण केलं, चांगलं वागलं, चांगलं बोललं, चांगलं राहिलं तर तुम्हाला नंतर पश्चाताप करायची वेळ येणार नाही. आणि जर तुम्ही तुमचं आचरण चांगलं ठेवलं नाही, तुमचं वागणं चांगलं ठेवलं नाही, तुमचं बोलणं चांगलं ठेवलं नाही, तुमचे विचार चांगले ठेवले नाही तर पुढे तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला एवढं दुःख होणार आहे आणि तुमची एवढी बिकट परिस्थिती होणार आहे. म्हणून अशी बिकट परिस्थिती येऊ नये, असं अशी एकदम भयावह स्थिती येऊ नये आणि पश्चाताप करायची वेळ येऊ नये, यासाठी चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलं आचरण करा.
दुसऱ्यांचा मान ठेवा, दुसऱ्यांचा सन्मान करा, दुसऱ्यांचा आदर करा आणि दुसऱ्यांबद्दल इतरांबद्दल विचार चांगले ठेवा. म्हणून चांगलं राहा, चांगलं बोला. जीवन सुंदर बनवण्यासाठी, जीवन चांगलं बनवण्यासाठी, जीवन सुखी बनवण्यासाठी, जीवन रंगमय सुखकर बनवण्यासाठी आपल्याला आधी चांगलं राहावं लागतं, चांगलं बोलावं लागतं, चांगलं वर्तन करावं लागतं, चांगलं आचरण करावं लागतं. म्हणजे आपली नियत चांगली ठेवावं लागते, आपली नियत साफ ठेवावं लागते, आपलं मन सुंदर ठेवावं लागतं, तेव्हा जीवन सुंदर होतं, जीवन सुंदर बनतं. म्हणून जीवन बनवा सुंदर तुमच्या चांगल्या विचारांनी, तुमच्या चांगल्या बोलींनी, तुमच्या चांगल्या आचरणांनी, तुमच्या चांगल्या वर्तनांनी जीवन सुंदर बनवा. ईश्वराने दिलेली, परमेश्वराने दिलेली ही जीवन एकदाच मिळते आणि हे या जीवनाचा आस्वाद चांगल्या रीतीने घ्या, चांगला आस्वाद घ्या, याचा सदुपयोग करा, दुरुपयोग करू नका. याचा उपयोग चांगला करा, सुंदर रीतीने उपयोग करा, चांगल्या रीतीने उपयोग करा, सदुपयोग करा, दुरुपयोग करू नका आणि तुमचं जीवन दुःखी बनू नका. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा चांगल्या कामासाठी, चांगल्या कार्यासाठी उपयोग करा. प्रसन्न राहा, सुखी राहा, आनंदी राहा आणि जे संकट येतील, ज्या अडचणी येतील, ज्या समस्या येतील त्यांचा निकाराने सामना करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुमचं जीवन सुंदर बनवल बनेल. म्हणून जीवन सुंदर बनवण्यासाठी, जीवन चांगलं सुंदर होण्यासाठी तुम्हाला काही गोष्टीचा त्याग करावा लागेल आणि चांगल्या गोष्टीचा स्वीकार करावा लागेल. म्हणून वाईट गोष्टीचा त्याग करा, चांगल्या गोष्टीचा स्वीकार करा, चांगल्या गोष्टीचा स्वीकार करा. प्रगल्भ स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, स्वतःच्या मनावर आत्मविश्वास ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, प्रामाणिकता ठेवा, बेईमानी करू नका, कोणाचा अनादर करू नका, कोणाला दुखू नका, कोणाचं मन दुखू नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाच्या स्थितीवर परिस्थितीवर हसू नका, कोणावर वाईट नजर ठेवू नका, अहंकार करू नका, दुष्ट वासना ठेवू नका, तसेच दुष्ट विचार ठेवू नका, जास्त मोठेपणा ठेवू नका, अति स्वार्थ ठेवू नका, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, चांगल्या गोष्टीची सवय लावा, मन सुंदर ठेवा, नियत साफ स्वच्छ ठेवा, नियत सुंदर ठेवा, चांगली गुणवत्ता ठेवा, कष्टावर मेहनत करण्याची तयारी ठेवा, सहनशीलता अपार ठेवा, मनावर संयम ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा, मन भटकू देऊ नका आणि संगत चांगली ठेवा, विचार चांगले ठेवा, मन सुंदर ठेवा, संगत चांगली ठेवा, माणुसकी ठेवा, चांगली गुणवत्ता ठेवा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, तो तरच तुमचं जीवन सुंदर बनेल. म्हणून जीवन बनवा सुंदर, सुंदर सुंदर जीवन बनवा सुंदर, चांगल्या विचारांनी, चांगल्या बोलींनी, चांगल्या राहण्यांनी, चांगल्या आचरणांनी, चांगल्या वर्तनांनी, सर्व चांगल्या गोष्टींनी तुमचं जीवन सुंदर बनवा, तुमचं जीवन छान बनवा, तुमचं जीवन एकदम झकास बनवा आणि या मिळालेल्या जीवनाचा उपयोग करा, या मिळालेल्या जीवनाचा आस्वाद घ्या. म्हणून सगळ्या गोष्टी चांगल्या करा. माणूस म्हणजे माणुसकी, म्हणून माणुसकी ठेवा, माणसासारखं वागा, माणसासारखं राहा. ईश्वराला आनंद होईल, निसर्गालाही आनंद होईल, सर्वांना आनंद होईल, या धरती मातेलाही आनंद होईल. अशा रीतीने वागा, असं तुम्ही चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं बोला. तुमची नियत चांगली ठेवा, तुमचं मन सुंदर ठेवा. भिवू नका, कशालाही भिवू नका, कोणत्याही परिस्थितीला भिवू नका. तसेच भयभीत होऊ नका, भिवू नका, घाबरू नका, गोंधळून जाऊ नका, अस्वस्थ होऊ नका, नाराज राहू नका, दुखी राहू नका. आलेल्या संकटाचा, आलेल्या समस्याचा, आलेल्या अडचणीचा, आलेल्या दुःखाचा निकाराने, धैर्याने सामना करा, सामना करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. म्हणून चांगल्या गोष्टींनी, चांगल्या वर्तनांनी, चांगल्या आचरणांनी, कष्टांनी, मेहनतींनी, चांगल्या वर्तनांनी जीवन सुंदर बनवा. म्हणून तुमचं जीवन तुम्हाला सुंदर बनवायचं असेल तर तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे, तुमचं वर्तन चांगलं असलं पाहिजे, आपलं आचरण सर्वांसमोर चांगलं असलं पाहिजे. शिक्षकांचं आचरण, शिक्षकांचं वर्तन विद्यार्थ्यासमोर सभ्य असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे, पद्धतशीर असलं पाहिजे.
विद्यार्थी हे फुलं असतात, विद्यार्थी हे नाजूक असतात, कोमल असतात, यांचं मन नाजूक असतं. म्हणून मुले हे फुले असतात. म्हणून मुलांसमोर, विद्यार्थ्यांसमोर आपलं आचरण योग्य असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं राहणं, आपलं आचरण, वर्तन एकदम सभ्य, व्यवस्थित, पद्धतशीरपणे असले पाहिजे. आपल्या बोलताना आपल्या मुखातून अपशब्द निघू नये, वाईट शब्द निघू नये, कोणाचं मन दुखेल असा शब्द निघू नये, कोणा कोणाचे जीवन उद्ध्वस्त होईल असा शब्द निघू नये, कोणाचे जीवन नरक बनेल असा शब्द निघू नये, कोणाचा अपमान होईल, कोणाचा अनादर होईल असा शब्द निघू नये. म्हणून आपल्या मुखातून चांगले शब्द निघावे, आपण आचरण चांगलं करावं, आपण वर्तन चांगलं करावं. म्हणून माणसाचा जन्म झालेला आहे, माणूस म्हणजे माणुसकी आहे आणि माणसाचा जन्म चांगल्या गोष्टीसाठी झालेला आहे, चांगलं आचरण करण्यासाठी झालेला आहे, चांगलं वर्तन करण्यासाठी झालेला आहे, चांगलं वागण्यासाठी झालेला आहे. म्हणून ईश्वरसुद्धा आपली प्रशंसा करेल, धरतीसुद्धा ही माता आपली प्रशंसा करेल, निसर्गसुद्धा आपला प्रशंसा करेल. अशा रीतीने तुम्ही वागा, असं चांगलं वागा, तुमचं सर्वत्र नाव होईल, तुमचं सर्वत्र नाव गाजावे, तुमचा तुम्हाला मान, सन्मान, इज्जत, प्रतिष्ठा सर्व मिळावे, तुमची कीर्ती वाढावी. यासाठी चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगलं आचरण करा, चांगलं वर्तन करा. वाईट वागणाऱ्या, दुष्ट विचार ठेवणाऱ्या, मनात कपट ठेवणाऱ्या, नियत वाईट ठेवणाऱ्या, कसंही वागणाऱ्या माणसाची इज्जत काही नसते, कोणती इज्जत नसते, त्याची प्रतिष्ठा नसते, त्याचा मान नसतो, त्याचं काहीच नसते, तो माणूसच नसतो. म्हणून आपली नियत चांगली असली पाहिजे, आपलं मन चांगलं असलं पाहिजे, आपलं मन सुंदर असलं पाहिजे, आपले विचार चांगले असले पाहिजे. आपल्या विचारातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या राहण्यातून, आपल्या आचरणातून, आपल्या वर्तनातून दुसऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, दुसऱ्यांचं हित झालं पाहिजे, दुसऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे, दुसऱ्यांचा मान झाला पाहिजे. तसेच आपले विचार दुसऱ्यांच्या कामी आले पाहिजे. दुसऱ्या लोकांनी आपली प्रशंसा केली पाहिजे, आपलं कौतुक केलं पाहिजे. किती चांगला माणूस आहे, याचे किती छान विचार आहे, याची विचार प्रवृत्ती किती चांगली आहे, याचं मन किती चांगलं आहे, याचं मन किती सुंदर आहे, हा कसा वागतो, याची नियत किती साफ आहे, असं लोकांनी आपली प्रशंसा केली पाहिजे. अशा रीतीने तुम्ही वागा, असं राहा, असं बोला, असं आचरण करा, असं वर्तन करा.
म्हणून या मिळालेल्या जीवनाचा आपल्या सुंदर राहण्याने, आपल्या सुंदर वागण्याने, आपल्या सुंदर वाचनाने, आपल्या सुंदर वर्तनाने, आपल्या सुंदर विचाराने, आपल्या सुंदर नियतीने तुम्ही जीवन जगा. जीवनाचा सदुपयोग करा, चांगला उपयोग करा, जेणेकरून तुम्हाला पुढे पश्चातापाची वेळ येणार नाही. असं वागू नका. म्हणून तुमचं जीवन सुखू सुखी होईल, तुमचं जीवन सुंदर होईल, तुमचं जीवन रंगमय होईल, तुमचं जीवन छान होईल. अशा रीतीने तुम्ही वागा, अशा रीतीने तुम्ही राहा, अशा रीतीने तुम्ही आचरण करा आणि वर्तन करा. अशा प्रकारे जीवन बनवा सुंदर, सुंदर सुंदर जीवन बनवा सुंदर. छान बोलींनी, चांगल्या वागण्यांनी, चांगल्या विचारांनी, चांगल्या गोष्टींनी, चांगल्या आचरणांनी, चांगल्या वर्तनांनी, सर्वच चांगल्या गोष्टींनी जीवन सुंदर बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.